आपण पुण्यातल्या कसबा पेठमध्ये जाणार आहोत, तिथे आमचे प्रतिनिधी आहेत. बाप्पाचा आगमनाचा सोहळा सध्या पुण्यामध्ये रंगलेला आहे. शिस्तबद्ध अशा मिरवणुका आणि पारंपरिक ढोल ताशाच्या गजरामध्ये मिरवणुका निघालेल्या आहेत. सचिन, काय सध्या तिथलं वातावरण आहे? गणरायाचं आगमन होतंय, चैतन्य पाहायला मिळतोय, आनंद पसरलेला आहे.
नक्कीच आपण पाहतोय की पुण्यातील Ganeshostav हा जगभर प्रसिद्ध आहे आणि या गणेश उत्सवाची परंपरा करत काही वेळात पुण्यात मानाचा पहिला गणपती जो कसबा गणपती आहे त्याची मिरवणूक जी आहे ती आता निघणार आहे. त्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी संपूर्ण तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे. बाप्पाची आरती सुरू आहे. काही वेळात चांदीच्या गणपती चांदीच्या रथामध्ये हा गणपती जो आहे तो विराजमान होईल आणि त्यानंतर मानाचा पहिला गणपती जो आहे तो प्राण प्रतिष्ठापनेसाठी मंडपाकडे निघेल. आता आपण या ठिकाणी पाहतोय की गणपती बाप्पाची जोरदार मिरवणुकीची तयारी जी आहे ती सुरू असली तरी या ठिकाणी गणपती काही वेळात रथामध्ये ठेवण्यात येईल आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गणपतीची तयारी जी आहे ती मानाचा पहिला गणपती करण्यात आलेली आहे. मानाचा हा पहिला गणपती आहे तो प्राण प्रतिष्ठापनेसाठी बाहेर निघतोय. पुण्यातील रास्ता पेठेत अभिजित धोंडफळे यांच्याकडे हा गणपती जो आहे तो तयार केला जातो, मानाचा पहिला गणपती, आणि त्यानंतर त्याची मिरवणूक काढत तो मंडपामध्ये नेला जातो. आता आपण पाहतोय की गणपतीला चांदीच्या रथासाठी घेऊन कार्यकर्ते. पुण्यातील गणपती मंडळाची परंपरा आहे मानाचा पहिला गणपती आणि मानाचे पाच गणपतीच्या प्राणप्रतिष्ठापना झाल्याशिवाय खरं तर इतर गणपती करत नाहीत. आता गणपती मंडळाची प्राणप्रतिष्ठापनेसाठी मानाचा पहिला गणपती घेऊन जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. एकूणच यामध्ये मोठी मिरवणूक जी आहे ती मानाच्या पहिल्या गणपतीची काढल्यानंतर इतर गणपती ही मिरवणुकीसाठी बाहेर निघतात. या ठिकाणी आपण पाहतोय की चांदीचा रथ आहे आणि चांदीच्या रथामध्ये गणपती विराजमान करण्यात आलेला आहे. बाराच्या सुमारास सिद्धगिरी मठाचे मठाधिपती मठाधिपती विश्वस्त असलेले सिद्धेश्वर स्वामी यांच्या हस्ते खरं तर मानाचा पहिला गणपतीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. हा गणपती रास्तापेठेतून गणेश मूर्तिकार अभिजित धोंडफळे यांच्या ठिकाणावरून घेतला जातो आणि तो मिरवणुकीसाठी खरं तर आता बाहेर पडेल. काही वेळेत तिथे मिरवणूक सनई चौघडा, बँड पथक, ढोल पथक, ताशा जे आहेत ते यामध्ये सहभागी होतील. मिरवणुकीत खरं तर यावर्षी मानाच्या पहिल्या गणपती श्री सिद्ध टेकचा जो देवस्थानच्या देवस्थान आहे त्याची प्रतिमा प्रतिकात्मक मंदिरात सजावट केलेली आहे आणि त्यामुळं मानाचा पहिला गणपती आता मिरवणुकीसाठी बाहेर पडताना आपल्याला पाहायला मिळतोय. मोठ्या संख्येने या ठिकाणी गणपतीची मंडळाकडून वाजत गाजत तयारी जी आहे ती केली जाते.
मंडळाचे अध्यक्ष असतील किंवा इतर सर्वजण यामध्ये सहभागी झालेले असतील. माझ्यासोबत मंडळाचे अध्यक्ष आहेत. प्राण प्रतिष्ठापनेसाठी गणपती आता घेऊन जाताना या ठिकाणी चांदीच्या रथात गणपती विराजमान करण्यात आलेला आहे आणि मंडळाचे अध्यक्ष
तिसाव्या वर्षाच्या सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात दिमाखदार पद्धतीने झालेली. पारंपरिक श्रींची मूर्ती आपले पालखीमध्ये विराजमान झालेली आहे आणि आता उत्सव मंडपात प्राणप्रतिष्ठापनेसाठी आम्ही जाणार आहोत.
यंदाचं वैशिष्ट्य काय आहे?
यंदाचं वैशिष्ट्य असं की पारंपरिक आणि धार्मिक गणेशोत्सव साजरा करताना प्रबोधनाचा जो संकल्प आहे, स्त्रीच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आम्ही मोठं आम्ही याची जनजागृती करणार आहोत. स्त्रियांना सुरक्षिततेसाठी आम्ही सगळ्या नागरिकांना शपथ देणार आहोत आणि हेल्पलाईन नंबर पण जारी करणार आहोत त्यांना, आणि त्यांना शिक्षण देणार आहोत की कशा पद्धतीने सन्मान करता आला पाहिजे.
आता हे आपण मूर्ती इथून तिकडे नेतो, ही काय परंपरा आहे नेमकी?
जे आमचे मूर्तिकार आहेत अभिजित धोंडफळे यांनी रवींद्र मिक्सर म्हणून एक लाल माती आणि भाताच्या तुसापासून संपूर्ण ही आपल्या महाराष्ट्रातल्या मातीची, शाडूसुद्धा नाही, महाराष्ट्रातल्या लाल मातीची ही मूर्ती तयार केलेली आहे. पारंपरिक पद्धतीने जसं पूर्वी मूर्तिकारांच्याकडे जाऊन पालखी जाऊन गणपतीची मूर्ती घेऊन आपण जात असतो, त्याच पद्धतीची ही परंपरा आणि प्रथा आपली तशीच चालू आहे.
ही कधीपासून सुरू आहे साधारण? कारण फक्त आपणच करतोय मला.
ही गेले एकशे एकशे बत्तीस वर्षाची ही परंपरा आहे. गणेशोत्सवाचा जो मूळ हेतू आहे की गणपतीचा पार्थिव गणपतीचं आगमन उत्सव मंडपात करायचं, त्याची प्राणप्रतिष्ठापना करायची, दहा दिवस त्याचा गजर, त्याचं कीर्तन, त्याची पूजन, त्याची आरास, सजावट हे सगळं करत असताना दहाव्या दिवशी याचा पारंपरिक विसर्जन करणं हा मूळ गणेशोत्सव आहे. आणि तो गणेशोत्सव श्री कसबा गणपती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ गेले एकशे बत्तीस वर्ष अव्याहतपणे पाळतो आहे.
ही मिरवणूक इथून पुढे पुढून कशी जाणार?
इथून पुढं ही रास्तापेठेतून मार्गक्रमण करत सोमवार पेठेतून जाताना कसबा गणपतीच्या उत्सव मंडपात जाणार आहोत.
नक्कीच आपण पाहतोय की ग्रामदैवत असलेले कसबा गणपतीच्या मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. चांदीच्या रथामध्ये बाप्पा विराजमान झालेले आहेत. आपण एक वेगळा संदेश यावर्षी गणपती माध्यमातून देतोय आपण सर्वांना की महिलांविषयी काही बोलतो.
काय आहे, धर्माच्या छत्रछायेखाली लोकांचं संघटन करणं आणि प्रबोधन करणं हा गणेशोत्सवाचा मूळ हेतू आहे. धार्मिक गणेशोत्सव साजरा करताना सामाजिक भान ठेवणं, समाजातल्या विविध पैलूंवर प्रकाश टाकणं आणि समाजाचं प्रबोधन करणं, त्या दृष्टिकोनातून महिलांची सुरक्षिततेचा जो काही विषय आहे त्या विषयाची जनजागृती यावर्षी श्री कसबा गणपती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ नक्कीच करणार आहे.
नक्कीच आपण पाहतोय की गणेश उत्सव मंडळ वेगवेगळे उपक्रम करत असताना मोठ्या आनंदात आणि उत्साहात गणेश उत्सवाला सुरुवात झालेली आहे. काही वेळात Manacha Pahila Ganpati कसबा गणपतीच्या मिरवणुकीला सुरुवात होईल.
बाप्पा जे आहेत ते चांदीच्या रथामध्ये विराजमान झाले आहेत. बाहेर ढोल ताशा पथक असेल किंवा इतर वेगवेगळी सगळी जय्यत तयारी जी आहे ती मंडळाकडून करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात हा उत्साह दिसतोय आपल्याला भाविकांमध्ये. सोमवार पेठेतून, रास्ता पेठेतून ही सर्व गणपती जो आहे तो जे प्राण प्रतिष्ठापनेसाठी जाणार आहे आणि त्याची सगळी तयारी ढोल ताशा पथक हे सगळे एकत्र येताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
अगदी धन्यवाद सचिन आपण दिलेल्या या माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.